Audio Jungle. Audio Jungle.
उमेदवारी मागितलेली आहे, परंतु ती मला मिळालेली नाही. परंतु माझ्या हितचिंतकांनी, माझ्या मित्रमंडळांनी, सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी आग्रह केलेला आहे. पण आपण जसं म्हणालात की मागील 4 निवडणुका आजी आणि माजी यांच्या भोवतालीच फिरत आहे, यामध्ये आणि विकास मात्र काहीच झालेला नाही. इतिहासात नोंद व्हावी असं एकही कुठलं शैक्षणिक सामाजिक केंद्र या ठिकाणी निर्माण झालेले नाही. तरी परंतु नवीन चेहऱ्यांनी, नवीन लोकांनी जर उमेदवारी मागितली तर दिली जात नाही किंवा त्यांच्याबद्दल जो असंतोषाचा विचार करून ते बदलही जात नाही, तर परंतु त्यांनाच वारंवार तिकीट दिले जाते. आणि हे आजी आणि माजी आहेत, आमदार पुत्र आहेत, खरं म्हणजे ते या बाबतीमध्ये विकासापासून या मतदारसंघाला कोसो दूर ठेवलेले आहे. आणि जेव्हा आपण पिढीचा जर विचार केला तर 10 ते 12 वर्षाच्या कालावधीला एक पिढी म्हणतो, म्हणजे 25 ते 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये तरुणांना हाताला काम आणि डोक्याला सुद्धा काम मिळालं पाहिजे ही एक भूमिका असते. त्या कालावधीमध्ये त्यांना जर ते यथोचित काम नाही मिळालं तर त्यांची शारीरिक ऊर्जा जी आहे ते कसं करणार? तर त्यांची शारीरिक ऊर्जा ते नष्ट करण्यासाठी त्यांनी काय करतात, तंबाखू खातात, गुटखा खातात, मग दारू पितात, व्यसनाधीनता लागते, त्याच्यातून नैराश्य येते. आणि एकदा 35 गाठली किंवा 40 गाठली तर त्याच्यातून नाविन्य पूर्ण करण्यासारखं त्यांच्याकडे कुठलं काहीच नसते. उरलेलं आयुष्य हे अंतिम टप्प्याकडे वळून घेतलेले असते. मग या कालावधीमध्ये 35 वर्षाच्या कालावधीमध्ये काही उद्योग या आजी आणि माजी आमदारांनी केलेले नाही. तर मला यातून काय म्हणायचं आहे की एक पिढी जी आहे ती बर्बाद झालेली आहे, एक पिढी या विकासापासून वंचित राहिलेली आहे. एवढं महान चुकीचं काम या आजी माजी आमदाराकडून झालेलं आहे आणि तरी पण त्यांनाच उमेदवारी देते, म्हणजे जनतेला सुद्धा या ठिकाणी वेठीस धरले जात आहे. बुद्धिबळाच्या डावामध्ये जसं चेकमेट केले जाते त्या पद्धतीने मतदाराला या ठिकाणी चेकमेट करून विकास कामापासून वंचित ठेवले जात आहे. तर या चेकमेटमधून बाहेर पडण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी विचार केलेला आहे. आणि मला हा जो विचार आहे, मी मागील 2 वर्षापासून विकासाचा मुद्दा मी येडूरपासून उनमुंद्यापर्यंत पूर्ण मी 2 ते 3 वेळेस प्रचार केलेला आहे. नव्हे लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. माझ्याकडं 10 ते 12 जर व्यक्ती त्यांचे प्रश्न घेऊन, समस्या घेऊन जर आलेले असतील, किमान माझे 60 ते 70% प्रश्न सोडवण्यामध्ये यश आलेलं आहे. या भागामधील आता जे मी जेव्हा पक्षप्रवेश केला त्यावेळेस जवळपास माझ्याकडं 100 आजी माजी सरपंच प्रवेश केलेला होता. आणि त्यांनाही असं वाटलं की महायुतीमधून मधु गिरगावकर यांना उमेदवारी मिळेल म्हणून त्यांनी प्रचंड पाठिंबा या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी माझ्या पाठीस दिलेला होता. पण उमेदवारी मिळाली नाही तरी पण त्यांचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहेच, परंतु फक्त ते दिसत नाही.
सर, देगलूर बिलोली मतदारसंघाच्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील या भागाचा विकास व्हावा, औद्योगिक, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारिक दृष्टिकोनात विकास व्हावा, या भागातील तरुणांना रोजगार मिळावा, महिलांचे, युवकांचे प्रश्न सुधारेल, यासाठी मी ही निवडणूक लढवित आहे. त्यामुळं आणि या निवडणुकीमध्ये मी जे चिन्ह निवडलेले आहे ऊसधारी शेतकरी, यामधील ऊसधारी शेतकरी हा जो आपल्या भागामध्ये शेतकरी आहे तो ऊसधारी नसून कोरडा शेतकरी आहे. परंतु माझं जे लक्ष आहे गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या परिसरात सुपीक जमीनमध्ये या भागातला पाण्याचा वापर करून साखर कारखान्याची निर्मिती करून आणि या भागातला शेतकरी हा ऊसधारी शेतकरी झाला पाहिजे, हे माझे लक्ष आहे. आणि हे लक्ष पूर्ण करण्यासाठी आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये माझं जे चिन्ह आहे ऊसधारी शेतकरी, या चिन्हावर 9 नंबरचे बटन हे दाबून मला आशीर्वाद द्यावा असे मी या मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो.